शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शिर्डीतील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले निस्सीम साई भक्त श्री पंकज उर्फ पप्पू संजय दुशिंग यांच्या मातोश्री सौ छायाताई संजय दुशिंग यांच्या उमेदवारीसाठी शिर्डीतील ग्रामस्थ तसेच समाजातील सर्व स्तरात मागणी होत असून शिर्डी नगरपालिकेच्या आगामी नगराध्यक्ष निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्वसामान्य नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनांतर्फे सौ छायाताई संजय दुशिंग यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी होत आहे. सर्वसामान्य कुटुंबातून असलेल्या सौ छायाताई संजय दुशिंग ह्या आपल्या सौम्य स्वभावामुळे आणि तत्परतेमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी आदर आणि आपुलकी आहे. सामाजिक कार्यात सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी तसेच दुशिंग कुटुंबात वारकरी संप्रदायाची परंपरा असल्यानं धार्मिक कार्यात व श्री साईबाबांच्या पालखी पदयात्री यांच्या सेवेसाठी दुशिंग कुटुंबीय नेहमी अग्रेसर असतं. शिर्डीतील सर्व स्तरातील महिला भगिनी तसेच नागरिकांशी तसेच सर्व समाज घटकांशी दुशिंग कुटुंबियांचा पूर्वीपासूनचा दांडगा जनसंपर्क असल्यानं आता आगामी नगर परिषद निवडणुकीत सौ छायाताई संजय दुशिंग यांना उमेदवारी मिळावी अशी चर्चा मोठ्या प्रमाणात आता पुढे येत आहे.